नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवर आपलं या ठिकाणी स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण चालू घडामोडी 2025 या ठिकाणी घेणार आहोत. या ठिकाणी तुमचं क्रीडा या घडामोडीवर त्या ठिकाणी आपण अत्यंत महत्त्वाचा ठिकाणी टॉपिक आहे. याच्यावरती वारंवार या ठिकाणी तुमचं पोलीस भरती असो, सरळसेवा असो, इतर स्पर्धा परीक्षेला सुद्धा याच्यावर काय काय होते ना, वारंवार प्रश्न या ठिकाणी विचारले जातात. या ठिकाणी लास्ट आवर रिव्हिजन म्हणून या ठिकाणी तुमचं अत्यंत या ठिकाणी रिव्हिजनसाठी तुम्हाला महत्त्वाचं असणार आहे, लक्षात घ्या, लास्ट आवर रिव्हिजनसाठी. तर चला या ठिकाणी बघू महत्त्वाचे चालू घडामोडी. या ठिकाणी बघा, क्रीडा स्पर्धा खेळाडूसाठी या ठिकाणी बघू. जागतिक कसोटी चॅम्पियन पूर्ण 2025 या ठिकाणी चालू घडामोडी आहेत. जागतिक कसोटी चॅम्पियन विजेता संघ कुठला या ठिकाणी बघा, दक्षिण आफ्रिका आहे आणि त्याचा उपविजेता कोणता संघ होता या ठिकाणी बघा, ऑस्ट्रेलिया होता. तर या ठिकाणी ठिकाण झालं कुठे आहे स्पर्धा, तर लंडन या ठिकाणी झालं. दर 2 वर्षांनी होता. 2019ला याची सुरुवात झालेली होती. दक्षिण आफ्रिका संघाने प्रथमच विजेतेपद या ठिकाणी पटकवले, लक्षात घ्या, प्रथमच. त्यामुळे अत्यंत महत्त्वाचा पॉईंट असणार आहे, लक्षात. फेरी IMP म्हणून तुम्हाला क्वेश्चन या ठिकाणी करा, कारण पहिल्यांदा जिंकले. कर्णधार कोण होता बघा, तेंबा बबुआ या ठिकाणी हा होता, लक्षात घ्या, हा सुद्धा महत्त्वाचा आहे. कोणता फॅक्टर सगळ्यात रिझल्ट येण्या जाण्याचं एकच कारण असतं तुमचं, लक्षात घ्या, रिव्हिजन, रिव्हिजन, रिव्हिजन महत्वाचं असतं. प्रत्येक गोष्टीला तुमचं रिव्हिजन व्यवस्थित पडणं या ठिकाणी गरजेचं असतं, लक्षात घ्या, शेवटपर्यंत तर तुमचा ठिकाणी रिझल्ट येतो. आधी किती केला आहे हे माहित, हे इम्पॉर्टंट बी असतंच, पण शेवटी तुम्ही रिव्हिजन प्रॉपर देणं या ठिकाणी गरजेचं असतं, लक्षात घ्या, कोणत्या स्पर्धा परीक्षेत. तर सामनावीर या ठिकाणी बघा कोण होता, एडन मार्करम हा दक्षिण आफ्रिकेचा होता. पुढच्या ठिकाणी बघा, अंडर 19 महिला T20 विश्वचषक, जे अत्यंत महत्त्वाचा डाटा तेवढाच आपण या ठिकाणी याच्यामध्ये तुम्हाला भेटणार, लक्षात घ्या. यजमान देश कुठला होता, या ठिकाणी मलेशिया होता. तर विजेता संघ कुठला, भारत बघा, अंडर 19 महिला T20 Bharat होता. उपविजेता म्हणजे दक्षिण आफ्रिका होता, लक्षात घ्या. भारतीय संघाने सलग दुसऱ्यांदा, महत्वाचं काय, सलग दुसऱ्यांदा विजेतेपद पटकावलेलं आहे. सर्वोत्तम खेळाडू कोण होतो, गोगाडी त्रिशा या ठिकाणी सर्वोत्तम खेळाडू म्हणून त्यांना पुरस्कार भेटलाय. पुढे टीम बघा, अंडर 19 महिला T20 मध्ये बघा, आशिया कप कुठला, हा वरचा जो होतो कुठला, विश्वचषक होता, लक्षात घ्या. हा विश्वचषक होता, हा सुद्धा फरक लक्षात घ्या, भारताने जिंकलेला आहे. आणि अंडर आशिया कप सुद्धा अंडर 19 T20चा भारताने जिंकलेला आहे, लक्षात घ्या. या ठिकाणी दोन्ही सुद्धा भारताने जिंकले, अत्यंत महत्वाचं आहे, लक्षात घ्या. व्हेरी IMP करायला. या ठिकाणी उपविजेता कोण होता, बांगलादेश होता, लक्षात घ्या. भारताने अंडर 19 महिला आशिया T20 cup या स्पर्धेचे विजेतेपद पटकावलेलं आहे, लक्षात घ्या. अत्यंत महत्वाचं या ठिकाणी असणार आहे. या ठिकाणी बघा, IPL 2025 सुद्धा 25 मधल्या घटना सुद्धा असतात, त्यामुळे ते चालू वर्षीसाठी तुम्हाला कधीही कुठल्या गोष्टी विचारतो शकतात बघा. 2008ला या ठिकाणी झाले. एकूण संघ किती होते हे सुद्धा महत्वाचं आहे. 10 संघ होते, 8ला सुरुवात झाली होती. विजेता संघ कुठला असेल बघा, रॉयल चॅलेंज बेंगलोर आणि कुठला RCB या ठिकाणी असणार आहे तुमचा. उपविजेता संघ कुठला असेल, पंजाब किंग्स या ठिकाणी उपविजेता होता. RCB संघाने बघा प्रथमच या ठिकाणी जिंकले. प्रथम घटना ही वारंवार स्पर्धा परीक्षेला कोणत्याही असो, तुमच्या शिक्षक भरती असो किंवा तुमचं कुठलाही पोलीस भरती असो किंवा तुमचं सरळसेवा असो, MPSC असो, कंबाईन असो, इतर कोणत्याही सरळसेवा पोलीस भरतीला तरी खास करून या ठिकाणी हे क्वेश्चन विचारले जातात, लक्षात घ्या.
त्यामुळे तोंडपाठच तुम्ही या ठिकाणी डाटा असल्या गोष्टी काय करणे गरजेचे आहे. या संघाचा कर्णधार कोण असेल बघा, रजत पाटीदार. रजत पाटीदार या ठिकाणी कोण होता? कर्णधार होता लक्षात. तुम्ही पाहिलं असेल ते विराट कोहलीला त्या ठिकाणी पुढे बोलत होतो, पण विराट कोहली न जाता त्यांना कोणी केलं? रजत पाटीदारला त्यांनी पुढे केलं होतं, लक्षात घ्या, कप घेण्यासाठी. ऑरेंज कप कोण होता बघा? साई सुदर्शन होता, लक्षात घ्या. हा गुजरात टायटन्सचा आहे, लक्षात घ्या. पर्पल कॅप कोण होता? प्रसिद्ध कृष्ण होता. पर्पल कॅप कोणी घेतलेले गेला? प्रसिद्ध कृष्ण या ठिकाणी यांनी घेतलेले, गुजरात टायटन्सचे आहेत, लक्षात घ्या दोन्ही सुद्धा. पर्पल कॅप, ऑरेंज कॅप सुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहेत, लक्षात घ्या. पुढे पहा या ठिकाणी 19 नवी चॅम्पियन्स ट्रॉफी वन डे कोण जिंकली बघा या ठिकाणी? पाकिस्तान दुबई या ठिकाणी झालं होतं, लक्षात घ्या. पाकिस्तानमध्ये सामना झालेलं नव्हतं, लक्षात घ्या, पूर्ण दुबईमध्ये झालं होतं. विजेता संघ कोण असेल बघा या ठिकाणी? तीन वेळा झालेला भारत नवी चॅम्पियन्स ट्रॉफी 2002ला, 13ला आणि 25ला ठिकाणी जिंकलेला आहे. उपविजेता कोण होता? तर या ठिकाणी न्यूझीलंड होता, लक्षात. भारत जिंकलाय म्हणून अत्यंत महत्वाची ट्रॉफी असणार आहे. भारतीय संघाचा कर्णधार कोण होता? रोहित शर्मा होता. सामना सुद्धा रोहित शर्मा या ठिकाणी भेटला. मालिकेवर बघा काय रचिन रवींद्र न्यूझीलंडचा याला भेटलेला आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या स्वच्छता दूत सुद्धा या ठिकाणी दिलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. ICC द्वारे स्पर्धा आरक्षित काय स्पर्धा आयोजित केली जाते हे सुद्धा असं विचारतात, लक्षात घ्या. किती वर्षांनी होते? दर 4 वर्षांनी होते, हे सुद्धा लक्षात ठेवा, कारण फॅक्ट डाटा या ठिकाणी ज्यादा विचारण्याचा त्याचा भरच असतो, लक्षात, आकडेवारी. पुढे पाहणे आशिया महिला चॅम्पियन्स ट्रॉफी या ठिकाणी बघा. बघा, आशिया महिला चॅम्पियन्स ट्रॉफी सध्या 2025 मधले बघा, अत्यंत महत्वाचा तुमच्यासाठी असणार आहे. बघा, ऑस्ट्रेलिया ठिकाण कुठला? ऑस्ट्रेलिया. विजेता संघ कुठला बघा? ऑस्ट्रेलिया आहे. तर सलग तीन वेळा हा सुद्धा अत्यंत हॅट्रिक केलेली आहे, त्यामुळे महत्वाचा क्वेश्चन असणार आहे. ICC महिला चॅम्पियन्स ट्रॉफी उपविजेता ठिकाणी बघा न्यूझीलंडच आहे. वरती सुद्धा कोण होता? न्यूझीलंड होता. ऑस्ट्रेलिया कर्णधार पहा या ठिकाणी कोण असणार? एलिसा हिली या ठिकाणी कोण आहे तुमच्या कर्णधार सुद्धा विचारू शकतात. स्पर्धेला सुरुवात 2014ला झाली आणि दर 4 वर्षांनी होतात. कुठल्या? ICC champions trophy, ICC महिला चॅम्पियन्स ट्रॉफी महत्वाचे, लक्षात घ्या. ठिकाण कुठे झालं लक्षात? ठिकाण सुद्धा ऑस्ट्रेलियात झालं आणि ऑस्ट्रेलियाने जिंकलेलं आहे, हे सुद्धा अत्यंत महत्वाचं आहे तुमच्यासाठी. पुढचं बघू शकता, अंडर 19 महिला T20 world cup या ठिकाणी बघू शकता तुम्ही. विजेता कोण आहे? भारत आहे. दोन वेळा जिंकलेला बघा अंडर 19 वर्ल्ड कप सुद्धा या ठिकाणी. कोण आहे उपविजेता? कोण आहे तुमचा? ऑस्ट्रेलिया आहे. आपलं काय कोण असं तुमच्या ठिकाणी बघा, विजेता कोण आहे तुमचा? भारत. आणि उपविजेता कोण आहे ठिकाणी बघा? दक्षिण आफ्रिका आहे, लक्षात. कोण आहे ठिकाणी? दक्षिण आफ्रिका आहे, लक्षात घ्या, महत्वाचं. मालिका सामनावर कोण आहे? गोगाडी त्रिशा. गोगाडी त्रिशा यांना भेटलेला आहे. भारतीय कर्णधार कोण होता? निकी प्रसाद हा होता, लक्षात घ्या. या ठिकाणी बघू शकता कोण होता विजेता? कोण आहे? भारत आहे, लक्षात. त्यामुळे अत्यंत महत्वाचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. उपविजेता कोण आहे ठिकाणी? दक्षिण आफ्रिका आहे, लक्षात. मिस्टेक मी ऑस्ट्रेलिया सांगितलं, त्यासाठी सॉरी. पुढे ठिकाणी पुढे घेऊ शकता पहिला आशिया कप. पहिला आशिया कप बघा अंडर 19 महिला T20 कुठं झालेलं बघा? पहिला झालेला बघा, हा पहिला झालेला आहे, त्यामुळे अत्यंत महत्वाचा बघा. काय म्हणतात? पहिला झालेला, पहिला आशिया कप अंडर 19 या ठिकाणी आहे, लक्षात घ्या. पहिला आशिया कप अंडर 19 महिलासाठी आणि महत्वाचं काय महिलासाठी असणार आहे. कुठे झालं ठिकाण बघा, ठिकाण सुद्धा विचारतात, मलेशियामध्ये झालेलं आहे. विजेता संघ भारत, त्यामुळे अत्यंत अजून अत्यंत महत्वाचं झालेलं आहे. उपविजेता कोण झालेला बघा या ठिकाणी? बांगलादेश झालेला आहे. सामनावर कोण होता? गोगाडी त्रिशा या ठिकाणी झालेली, लक्षात घ्या. सहा संघ संघ सुद्धा विचारतात. आशियाई कोणी केली? आशियाई क्रिकेट परिषदेने या ठिकाणी ही स्पर्धा आयोजित केली, कोणी केली ते सुद्धा विचारतात, लक्षात घ्या. पुढं अंडर 19 आशिया कप बघा या ठिकाणी विजेता कोण आहे? बांगलादेश आहे. उपविजेता कोण आहे? भारत आहे. या ठिकाणी बघा कधी झाले? 24ची आहे स्पर्धा. पुढे घेऊ शकता. ICC hall of fame मध्ये या ठिकाणी बघा यादीमध्ये भारतीय संघाचा माजी कर्णधार कोण होता? महेंद्रसिंह धोनीच्या यादीमध्ये धोनी 11वा भारतीय क्रिकेटपटू किती ठरलाय? 11वा ठरलाय. कोण आहे? महेंद्रसिंग धोनी. या यादीमध्ये 25 मध्ये 7 इतर काही 7 खेळाडू सुद्धा समावेश केले. त्यापैकी 2 महिला होत्या. कोणत्या होत्या? बघा, सना मीर पाकिस्तानच्या आहेत आणि सारा टेलर या कोणाच्या आहेत? इंग्लंडच्या आहेत. लक्षात घ्या. असं महिला केला समावेश, त्यामुळे अत्यंत महत्वाचा सुद्धा असणार आहे. जर्सी नंबर त्यांचा 7 आहे, लक्षात घ्या. 2007 मध्ये भारतीय क्रिकेट संघाचे कर्णधार होते. T20 world cup जिंकलाय त्यांनी, एक दिवस वर्ल्ड कप जिंकलाय, त्यांची चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकलेत, पद्मश्री पुरस्कार त्यांना दिलाय, पद्मभूषण दिलेला आहे, असं वेगळे त्यांना ठिकाणी दिले. तसेच टोपण नाव त्यांचं काय? माही आणि कॅप्टन कुल असं वेगळे आहे. पुढे पहा ठिकाणी अमेरिकन ओपन क्रीडावर या ठिकाणी बघा फिक्स या ठिकाणी प्रश्न कुठल्याही स्पर्धा परीक्षा असतात म्हणजे असतात लक्षात. पुरुष विजेता म्हणजे पहा ठिकाणी काय? कार्लोस अल्कारेज या ठिकाणी काय? स्पेन 2 वेळा या ठिकाणी जिंकलेला आहे, लक्षात त्यांनी. इथे उपविजेता कोण आहे? यानिक सिन्नर या ठिकाणी आहे. ओपन अमेरिका कोण जिंकलाय तर पुरुष कोण आहे? कार्लोस अल्काराज आहे, लक्षात घ्या. महिला विजेती कोण आहे लक्षात घ्या या ठिकाणी काय? आर्यना सबालेका, लक्षात कोण बेलारूसची आहे. तर उपविजेता कोण आहे? अमांडा ॲलिसिमोवा या ठिकाणी अमेरिकेचा आहे, लक्षात घ्या, अत्यंत महत्वाचं. पुढे पहा ठिकाणी ऑस्ट्रेलिया ओपन 2025 कोण जिंकलेले? पुरुष एकेरी कोण आहे? यानिक सिन्नरने जिंकलेले आहे. अमेरिकेला तर हरलं होतं आणि ऑस्ट्रेलिया काय जिंकलेलं आहे, लक्षात घ्या. आणि उपविजेता कोण आहे? अलेक्झांडर झवेरेव या ठिकाणी आहे, लक्षात घ्या. पुन्हा महिला विजेती कोण आहे? मॅडसिन कीज या ठिकाणी काय अमेरिकेची आहे, लक्षात घ्या. विजेती कुठली? ऑस्ट्रेलिया ओपन विजेती आहे, लक्षात घ्या. उपविजेती कोण आहे ठिकाणी? अरेना सबालेका या ठिकाणी काय हे विजेते तुमचे असणार आहे, लक्षात घ्या. पुढे पहा ठिकाणी डुरंड कप, डुरंड कप सुद्धा यजमान देश कुठला आहे? भारत. यजमान देश भारत असल्यामुळे तुमचा अत्यंत महत्वाचा प्रश्न होणार, लक्षात घ्या. आणि आशिया खंडातील सर्वात जुनी फुटबॉल स्पर्धा कुठली म्हटली तर कुठला आहे? डुरंड कप या ठिकाणी येईल, लक्षात घ्या. कुठली? डुरंड. विजेता कोण आहे बघा? नॉर्थ ईस्ट युनायटेड हा या ठिकाणी विजेता कुठली? डुरंड कप 2025 ची विजेता लक्षात घ्या. ते यजमान देश कोण होता? भारत म्हणजे आयोजित केली होती, लक्षात घ्या. उपविजेता कोण आहे? डायमंड हार्बर या ठिकाणी तुमचा उपविजेता आहे, लक्षात घ्या. अशाच प्रकारच्या नवीन नवीन क्रीडा घडामोडी किंवा इतर घडामोडीसाठी, चालू घडामोडीसाठी तुम्ही ठिकाणी लास्ट ओरिजिनवर तुम्हाला अत्यंत महत्त्वाचे ठरणार. महत्त्वाचे पॉईंट आहेत तेवढे ज्याच्यावर प्रश्न विचारले जातात तेच आपण या ठिकाणी ऍड करण्याचं याच्यामध्ये असणार आहे, लक्षात. त्यामुळे चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारे चालू घडामोडी आणि पोलीस भरतीची अर्ज संख्या किती आहे काय याची अपडेट जाणून घेण्यासाठी आणि पूर्ण GK Marathi सुद्धा लेक्चर आपण लवकरच या ठिकाणी लास्ट रिव्हिजन म्हणून तुमच्यासाठी या ठिकाणी लवकरच चॅनल अपलोड करणार आहोत. Thank you.